नमस्कार, marathi kitchen with savitaमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची साबुदाणा खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी दहा मिनिटात छान रबडीदार खीर तयार होते. तुम्ही उपवासालाही साबुदाण्याची खीर नक्की करून पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही खीर तुम्ही बनवू शकाल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण अर्धा लिटर दुधापासून खीर बनवणार आहोत. सुरुवातीला आपण खीर बनवण्यासाठी लागणारा साबुदाणा भिजवून घेऊया. तर अर्धा लिटर दुधासाठी इथे मी अर्धा कप साबुदाणा घेत आहे. वजनी म्हणाल तर शंभर ग्राम साबुदाणा आहे. सुरुवातीला साबुदाणा हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे, फार जास्त चोळून धुवून घेऊ नका. आता यानंतर साबुदाण्यातील सगळे पाणी निथळून घ्या. तर आज आपण साबुदाणा पाण्यात न भिजवता दुधात भिजवणार आहोत. साबुदाण्यात अर्धा कप गरम दूध घालून घ्या. दुधात साबुदाणा थोडा बुडेल एवढेच दूध घालून घ्या. आता हा साबुदाणा दोन तास भिजवून घ्या. दुधात साबुदाणा भिजवून घेतल्यामुळे खिरीची चव वाढते. छान रबडीदार क्रीमी अशी खीर बनते. जर रात्रभर साबुदाणा भिजवणार असाल तर मात्र साबुदाणा पाणी घालून भिजवा. दोन तासांनी तुम्ही बघू शकताय साबुदाणा छान भिजला आहे. आता याला थोडासा मोकळा करून घेऊया. साबुदाणा असा भिजवून घेतल्यानंतर खीर बनवायला घेऊया. त्यासाठी एक जाड बुडाची कढई घ्या. सुरुवातीला यात एक मोठा चमचा साजूक तूप घालूया. तूप थोडंसं गरम झालं की यात ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेऊया. इथे मी काही बदामाचे, पिस्त्याचे व काजूचे काप घेतले आहेत. तुम्ही आवडीनुसार बेदाणाही घालू शकताय. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार ते कमी जास्तही करू शकताय. ड्रायफ्रूट्स थोडे परतून घेतल्यानंतर ते काढून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुपात छान परतून घेतल्यानंतर उरलेल्या तुपात भिजवलेला साबुदाणा घालूया. दोन मिनिटे साबुदाणा परतून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेला खीर मोकळी होत नाही, साबुदाणा एकमेकांना चिकटून आपली खीर चिकट होते. असा साबुदाणा परतून घेतल्यामुळे खीर चिकट होत नाही व छान मोकळी होते व त्याची चवही खूप वाढते. साबुदाणा तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनिटे परतून घ्यायचा आहे. दोन मिनिटे साबुदाणा परतून घेतल्यानंतर यात दूध घालूया. इथे मी अर्धा लिटर दूध घेतले आहे. खिरीसाठी लागणारे हे दूध मी अगोदर गरम करून घेतले होते. खिरीमध्ये गरम दूधच वापरायचे आहे. आता लगेचच यात मी केसर घालत आहे. केसरमुळे खिरीची चव छान लागते व रंगही फार छान येतो, पण केसर घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता स्लो टू मीडियम गॅसवरती दुधाला उकळी येईपर्यंत तीन ते चार मिनिटे शिजवून घ्या. तीन ते चार मिनिटात दुधाला छान उकळी येते. चमच्याने थोडं हलवत राहा.
हे पहा, तीन ते चार मिनिटांनी दुधाला छान उकळी आली आहे. आता या वेळेला गॅस स्लो करायचा आहे व असा चमच्याने हलवत राहा. कडेला जमलेली साई खिरीमध्ये मिसळा, म्हणजे खीर छान क्रीमी अशी होते. आता गॅस स्लो केल्यावर आणखीन पाच मिनिटे खीर शिजवून घेऊया. साबुदाणा भिजवून घेतल्यामुळे तो शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटात तो शिजतो. साबुदाणा दुधावरती तरंगायला लागला किंवा साबुदाणा ट्रान्सपरंट झाला की समजा साबुदाणा चांगला शिजला आहे. सुरुवातीला तीन मिनिटे मीडियम फ्लेमवरती, नंतर पाच ते सात मिनिटे मंद आचेवरती खीर शिजवल्यामुळे साबुदाणाही छान शिजतो. हे पहा, दूध थोडंसं आटलं आहे. आता या स्टेजला इथे मी चार चमचे साखर घालत आहे. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकताय. खीर तुम्हाला किती गोड हवी त्यानुसार तुम्ही साखर घाला. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे, कुठेही मोठा करू नका. साबुदाणा शिजला आहे, पण खीर आणखीन थोडी घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. खीर बरीचशीच घट्ट झाली आहे. आता यात अर्धा चमचा वेलची पावडर घालूया. वेलचीमुळे खिरीची चव वाढते, सुगंधही फार छान येतो. त्याचबरोबर तुपात फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स घालूया व आणखीन दोन मिनिटे ही खीर शिजवून घेऊया. खीर जास्तसुद्धा आटवून घेऊ नका, कारण खीर थंड झाल्यावर आणखीन घट्ट होते. त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जशी खीर हवी तशी तुम्ही ठेवा. मी आता गॅस बंद करत आहे. तुम्ही पाहू शकता खीर छान घट्ट व रबडीदार दिसत आहे. साबुदाणाही छान शिजला आहे, छान मोकळा दिसत आहे. असा साबुदाणा ट्रान्सपरंट झाला की समजा खीर छान शिजली आहे. तर अशी ही मस्त परफेक्ट अशी रबडीदार उपवासाची साबुदाणा खीर तयार झाली आहे. तुम्ही ही गरमागरम सर्व करू शकताय. तर या उपवासाला ही साबुदाण्याची खीर नक्की करून पहा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. Marathi kitchen with savitaला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.